ठाणे महानगरपालिकेच्या वतीने शिवराज्याभिषेक दिन उत्साहात साजरा. ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी शके एकोणीसशे सेहेचाळीस वीस जून रोजी तीनशे एक्कावन्नाव्या श्री शिवराज्याभिषेक दिनाच्या निमित्ताने ठाणे महानगरपालिकेतर्फे मासुंदा तलाव येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी राज्याभिषेक समारोह संस्था ठाणे यांच्या वतीने कलाकारांनी पोवाडे सादर केले. तर ठाणे महानगरपालिकेच्या अग्निशामक दलाच्या बँड पथकाने महाराष्ट्र गीताची सलामी दिली. याप्रसंगी ठाणे महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी, अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, उपायुक्त जी जी गोदेपुरे, उपायुक्त शंकर पाटोळे, नौपाडा प्रभाग समितीचे सहाय्यक आयुक्त सोपान भाईक, आपत्ती व्यवस्थापन अधिकारी यासिन तडवी, माजी ज्येष्ठ नगरसेवक संजय वाघुले, राज्याभिषेक समारोह संस्थेचे शंतनू खेडकर इत्यादी उपस्थित होते. तर कळवा नाका येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यासही पुष्पहार अर्पण करून यावेळी अभिवादन करण्यात आले. यावेळी उपायुक्त शंकर पाटोळे, नौपाडा प्रभाग समितीचे सहाय्यक आयुक्त सोपान भाईक, आपत्ती व्यवस्थापन अधिकारी यासिन तडवी, माहिती व जनसंपर्क अधिकारी रवींद्र मांजरेकर येथे उपस्थित होते.